नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्याकडे आज काय दुसरा कोणता व्हिडिओ नव्हता अपलोड करायला, तर हा व्हिडिओ खूप जुना आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमधला व्हिडिओ आहे. जेव्हा साईडवरती आम्हाला बोर मशीन न्यायची होती खाली, तेव्हाचा व्हिडिओ आहे. तेव्हा गावकऱ्यांनी 50-60 लोकांनी मदत केली होती. बघा कसे नेत आहेत. बघू शकताय, इथं आपल्याला कळू शकतं मित्रांनो एकीचं बळ किती असतं ते. म्हणजे 40-50 लोकं होते मित्रांनो. तर मशीन कारण आम्हाला साईडवर गाडी जाण्यासारखीच नव्हती, म्हणजे खूप म्हणजे खूपच त्रास होता आणि गाडी जाण्यासारखा रोडच नव्हता तिथं. त्यामुळं मग आम्हाला माणसांनी करावं लागलेलं. तर खालीपर्यंत आणलं आणि नंतर मग काही 5-6 माणसांनी होत होतं, त्यामुळे काय एवढा विषय नव्हता. मग हे बोरवाले आणले, पण जो उतार उतरायचा होता तो खूप कष्टाचा होता आणि खूप एकजुटीने करायचा होता. त्यामुळे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी मशीन आणलं खाली, एकजुटीने गजर करत एकदम व्यवस्थित. हे असं खूप हेवी मशीन होतं. तर असं आम्ही साईडवरती मशीन आणलेलं आहे मित्रांनो, म्हणजे तेव्हा आणलेलं होतं. तो खूप जुना व्हिडिओ आहे आणि आता कोणता नव्हता, मग शोधत गेलो तर तो व्हिडिओ होता. तर अशा पद्धतीनं मशीन आणून आम्ही इथे असं सेट वगैरे करून बोर चालू पण केलं, बघू शकताय तुम्ही. तर तेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पाऊस वगैरे पडत होता, त्यामुळे नदीला पाणी पण खूप होतं. तर असा हा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. खूप छोटा आहे व्हिडिओ, पण खूप छान आहे बघायला. म्हणजे एकीचं बळ काय असतं हे इथून दिसून येतं. तर चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो प्लीज.